Pachora शहरातील नामांकित डॉक्टराच्या दुचाकीस एका भरधाव अज्ञात वाहनाने जोरदार धडक दिल्याने त्यात डॉक्टर चेतन राजपूत हे गंभीर जखमी झाले असल्याची घटना घडली असल्याची माहिती आज दिनांक तीन ऑगस्ट शनिवार रोजी सकाळी दहा वाजता हाती आली आहे. पाचोरा शहरातील बस स्टँड जवळील शर्मा कॉम्प्लेक्स मधील अथर्व लहान मुलांचे हॉस्पिटलचे संचालक डॉक्टर चेतन राजपूत हे हॉस्पिटलमधून दिनांक दोन ऑगस्ट रोजी रात्री दहा वाजताचे सुमारास जारगाव चौफुलीकडून घराकडे निघाले असता जारगाव चौफुलीवरच रेल्वे उड्डाण पुलाच्या दिशेने येत असलेल्या भरधाव अज्ञात वाहनाने त्यांचे दुचाकीस जोरदार धडक दिली. यात त्यांना जबर मार लागला असून गळ्याचा भाग चिरडला गेला आहे. ते थोडक्यात बचावले असून यात गंभीर जखमी असलेले डॉक्टर चेतन राजपूत यांच्यावर सध्या पाचोरा शहरातील खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. सुदैवाने ते बालंबाल बचावले आहेत. घटनेची माहिती मिळताच मित्रपरिवार, नातेवाईक, डॉक्टर व हितचिंतकांनी रुग्णालयाकडे धाव घेतली होती. या घटनेनंतर परिसरातील लोकांकडून या हायवेवरील रोडवर जे गती अवरोधक टाकले आहेत त्यांच्यावर कलर मारून अथवा रेडियम मार्क करायला हवेत, सूचना फलक लावावेत अशी मागणी होत आहे, जेणेकरून भविष्यातील मोठे अपघात टळतील.